अरे असू नका रे, थांबा ना, मला बोलून द्या ना.
पंचेचाळीस का अठ्ठेचाळीस.
गाईज आता आमची प्लॅनिंग चालली फिरायला जायची. अरे ना. तर गाईज आणि इकडे आमची लाईट गेले, थोडासा पाऊस का पडला आणि इकडे लाईट गेली आणि इकडे आमची फिरायला जायची नावांची लिस्ट चालू आहे.
मम्मीचे एकोणचाळीस.
मला नीट पकड ना, दोघा गोरी दिसू आपण. तर आता आम्ही म्हणजे बॅग पॅकिंगची वगैरे अशी व्हिडिओ टाकू ना त्याच्या टाकू.
ऐ, आईचं किती? एकोणीस का?
ए बापाचं किती लिहिले?
हा आईचं वर्षली वय वर्ष एकोणीस, बाळाचा बेचाळीस, मम्मीचा सत्तर.
बापाचा बापाचं किती लिहिलं? चाळीस.
पंचेचाळीस.
नाहीचा
याच्या फोनचा डिस्प्ले गेलाय, तुम्ही बघू शकता.
एकोणचाळीस.
आणि गाईज मी
तो चाळीस.
यो यो कोणचा आहे?
आता ओळखत नसेन.
यो कोणचा आहे डिस्प्ले?
चाळीसच.
राहून द्यायचं, एक वर्ष कमी केला
तो तुझा आहे, तो पहिला फोन आहे.
मग
तीन चार.
गाईज आता आम्ही ताईचं वय विचारायला फोन केले आणि ताईचं वय सांगतं पस्तीस, म्हणजे मम्मीची मोठी का?
ना माझे चार वर्ष बारकी.
मम्मी अजून पस्तीस कुठं. गाईज आमचा टॉर्च मॅन ताई फोनच नव्हती मला असं नको ना करू, अरे बुद्धिस्त ना.
मामा ज- राजा मामा आणि ज- सुवर्णाताई बरोबरची एकच एक एकच वर्गातली.
इकडे आम्ही वयाचं आहे चालवले.
हा, एकच वर्गात.
आणि आमच्या बाळाचा आहे पाच दिवसांनी बर्थडे. नाही उचलत नंतर परत.
तिला सांग तुला पस्तीस वर्षाची गेले बरं दीदी मी.
वैशू
आता बाळाला झाले सतरा वर्ष.
राजेश सुवर्णाची बरोबर.
बाळा वर्ष झाले
अठरा.
सुवर्णाताई म्हणजे ना मग सुवर्णाच आहे बरोबरची.
सतरा वर्ष
अठरा ना.
सुवर्णाताईची बरोबरची आहे.
अकरा महिने.
तुमच्या आईची.
गाईज फिरायला जायला एक दिवस बाकी आहे आणि इकडे सामान आता करायला सुरुवात केली. आमची मम्मी दोन दिवस काही बी सामान आणायला जातो आणि आता हे सामान भरायला घेतले. काय काय राहिले बघायला.
बोक्याला लय मारीन मी आज माझ्या आतून.
तांदूळ घे तांदूळ.
कधी आहेत
कशावर तरी गेले.
पंधरा वेळेस.
बोला.
असंच आहे.
गाईज इकडे बॅगी भरायला सुरुवात केलेली आहे.
ऐ, ही डिझाईन पण अशीच आहे का?
आता आम्ही आधी भरलेलं, आम्ही आधीच भरून
अशीच आहे. हे नाव पण असंच आहे का? असंच आहे, सगळं असंच आहे.
आणि हिला सांगितले पर्स सेम झाले म्हणून त्याचा विचार करतो. मग उद्या नवीन आणायची का? हम्म. गाईज डबा नाही म्हणा तुम्हाला, डबा पण आहे का? काही इकडे बॅग भरायला घेतलेल्या त्या बाजूला ठेवल्या ना त्या याई. आणि यांना झोपा आल्या म्हणून झोपल्या आणि मला काम दिली इस्त्री करायचा. म्हणजे माझेच कपड्यांना करायला घेतले, त्यांना सांगले तुमचं कपडे दिले तर पाच रुपये घेणे एक कपड्याच्या मागे. आणि इकडे बघा सेवा झाली यांची. ही झोपले ना इकडे, हिला पायाने उभी ठेवले, उभी फोन नाही. नेल कटर घेतले आणि नेल्स कट करतो. दिसलीस तू नको तोंडा वाटतो. हेच बाट दिसत नाही. क्लिप एवढं क्लिप लावून ठेवलंय.
चांगली पण नाही दिसत.
रामदे मस्त दिसत ना, असंच आपण सगळीकडे लावू.
अय, माझं पण कावच आहे. इकडचं दिली मी.
काय नाही मी माझंच करणार आहे. पाच रुपये दे मग दहा रुपये द्यायला लागते.
दे.
एकच दिले का?
अ, दुसरा पण आहे.
एकच दिले तर दहा रुपये, दोन दिले तर वीस रुपये.
दुसरा पण तिने घातली आणले बघ ना मी.
दीदी दीदी
रेट वाढला गाईज.
तिने स्वतःने घेतले.
असं काय म्हणजे?
जाते हजार रुपये द्यायचा.
काय होय कपडे न्यायच्या मला पाय नको देऊ.
हो माहिती बाबा.
अरे घेऊन जायला लागला
हा नवीन येन.
हा, काय?
चारशे चक्क अख्खा कधी तू उलटा कर.
हा काय येन त्या
इथे लावतान. इथे लावाला.
लावू का मी? लावू का मी?
दुखते लय.
डोलं दाखव, डोलं.
आईचा अजून नाही वरची.
डोळे बंद कर. हे पण डोळे बंद नीट.
डोळ्याला काय लागले का? मॅगी. चला गाईज, कपड्यांना इस्त्री करूया. आणि या दोघी आल्या, एक आलती भांडी घासायला आणि एक कशाला आलती का?
मी का कामात केल्याला आलेली.
हम्म हम्म मग आता मला इस्त्री करून द्या बाजूला हाताला. इस्त्री तापले कोणते टेकून बघू. चला बाय गाईज, भेटूया पुढच्या पॅकिंगला आणि मग उद्या भेटूया आपण जाता.
म्हणजे
आतमध्ये ठेवू जर शीट बरं तवा आपलं जास्त शीट होती ना, मग बरं त्याच्यावरती बसायला भेटेल बरं इकडे तिकडे नाही गेलं तर.
हा बघा आमच्या मम्मीची आयडिया. तर गाईज आज आपल्याला जायचं निघायचंय कोल्हापूरला जायला.
तिची काही
नाही माझ्या तिथे पेशंट ठेवले खुर्चीन.
ही तिची असेल, माझ्या बँकेवर कपडे तिचंच होते.
हा आणि आमची मम्मी परत परत कपडे काढून बॅगा परत परत भरत. ऍडजस्टमेंट चालू आहे तिची. माणसाचा सामानचा बॅगी पण सहा होती.
नाही आता पप्पाची आणि माझी एकत्रच
नाही आता पप्पाची ना मम्मीची एक भरत मम्मी. बघा <laughs> मिनी कशी आधी बॅग भरून पण परत सगळं परत भरले.
भाजी काय घालायची?
गाईज आम्हाला आजच फिरायला जायचं आणि आम्ही पनवेलला आलो तर आम्ही काही बी घेऊन मॉलमध्ये आल्या खायला फिरायला जायचं. आणि आता आम्ही घरी लेट गेलो ना तर आम्ही ऐकणार हाव. मी हिला सांगतो पटापट कर पटापट कर, हिचा टाइमपास माहिती हो चल.
काय आली
<laughs>
आई काय हे
हम्म काय बोलायचं आहे तुला? झाला.
दुप्पट जसं काही मी सगळं खाणारच आहे.
हा हे बघा दीदी ब्लड टेस्ट करायला जा, नाही ब्लड डोनेट करायला जा. ते बघ तिथं करताना जा
काय काम आहे?
जा ग जा. जास्त आहे ना. हे बघा गाईज स्टोरी टाकायला का? हा स्नॅप टाकायला. तर गाईज आता आम्ही फिरायला जायला रेडी झालोय. अजून आमची मम्मी रेडी नाही झाली. हे बाळा बसलं. आणि इकडे बघू शकता हे आमच्या बॅगी आणि या इकडं आहे म्हणजे भांडी तर नाही आणली काय ती शेगडी दाखवते ते पण सगळा कसा पसारा फिरायला जायचं असलो तो सगळा निघतो तो दाखवते. आणि दीदी आता भांडी घासते आणि बाळा बघ कसा बघतो तिकडून, तारक मेहता बघतो. आणि ही बघा आमचे काय ते ऑर्गनायझर ऑर्गनायझर बघा अजून मॅक्सीवर. आणि ही आमची आई.
झालं तर आता सगळी आल्यावर भेटू किंवा इथून निघता आणि भेटू. कनेक्ट राहा. भायांनी ब्लॉग चालू केले आणि तुम्ही बघू शकता माग दोन ब्लॉग मध्ये आणि बोललेलं आहे यो का मी ब्लॉग घेतो, पण यांनी काय कंटिन्यू केलं नाही. दोन तीन व्हिडिओ घेतला, आता बघू कंटिन्यू करतो का.
तर तुमचं काय चाललंय?
याला नेटवाला सिम कार्ड देता रिचार्ज वाला.
आणि काही तिकडं निघलेत माणसं तरी बघा काय चाललंय यांचं.
रामदे घे केलेली गेली.
बघ ना काय करत. हे बघ गेली, काय करायचा
पिन घे.
माझा मोबाईल घ्यायचे, मम्मीचा चार्जर,
गाईज आमची बिचारी चिंगू एकटीच आहे घरात आणि आम्ही सगळे चालले फिरायला. आता हे सगळे निघले बॅग वगैरे नेतान. चिंगू घरान राहा, तुला दूध बीत ठेवले, तो नाही दुसरा घेतले स्टँड.
छोटू तुझा स्टँड
हा बाय.
झाला ना सगळा, दरवाजा लावा.
गाईज आता यो ब्लॉगर भाया उतरले, आता यो माझ्या अर्धा व्हिडिओ चोरील बघा तुम्ही फक्त आता.
बॅग घ्या, बॅग घ्या.
चला अवकालीचा ब्लॉग, पहिला ब्लॉग आहे माझा.
दे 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 तू ना. हा हा पहिला ब्लॉग आहे बायाचा. गाईज यांनी जर ब्लॉग टाकला ना त्याचे ब्लॉग बघा तुम्ही नक्की. बघू आपण याचा पहिला ब्लॉग कसा होतं काय.
तिथे आहे बघ टीव्ही जवळ गाडीवर येत आहो.
सबस्क्राईब करा.
हा भायाला सबस्क्राईब करा.
काय आहे का अजून काय? तर गाईस मी गोव्याला गाडीवर येत आहे, तुम्ही बघू शकता.
हा चला. हा हा हे जे आमचं सामान का आला का आला मग.
लोणीचा कोण
मला माहिती नाही घेतलं सर.
आणि गाईज गाईज आता आमची बस पण आली. बसमध्ये किती सात माणसं आहे, ती जागा कशी घेऊन बसल्या.
बाई
हा मस्त बसून आल्या ना ताई ना मामी एक चिडव बसल्या. अरे ओवी इकडे बघ.
होय, जो मस्ती करील त्याला वरती
ही पण एसी आहे बस.
नाही दादा चालला गावाला. ए पावर पावर, अरे बापरे, ये देखो गाईज.
सगळे नवऱ्यासाठी सामान आणतात वाटतं, असंच वाटतं मला तर.
मग हे बघा, ए सामान आणजा. आणि ही माणसं आलेत. ओ उतरा ना. कोण तू दिसत नाही बाहेर लवकर. हा दिसली दिसली. आणि गाईज हिला दिलता का मी तीन वेळा आठवण दिली तरी विसरले ही. काय बोलू तुला आता मी.
चल आता घरी ने.
चल गाईज दीदीच्या भावाचं आहे लग्न आणि तिला पत्रिकाच नाही आली. नको रडूस, जाऊन दे. गाईज इथे आम्ही आलोय दुकानो डेअरीवर आणि तिकडे सगळी गाडीन बसली. हे घ्या काय नाव सांग, नाव बोल.
शेंगदाणा.
अरे तू काला मधीन बोललीस.
चालत ये तिकडे.
गाईज त्या डेअरीवर आहेत, मी त्यांना टाकून आलो इकडं. तुम्ही फोडा, तुम्ही फोडा घ्या.
गणपती बाप्पा मोरया. आल्या गाईज, मी यांना टाकून आले. आता आपण बसमध्ये बसूया.
काही लोक चाललेली आहेत आमची, बघू शकता.
हा चला चला,
ए, थांबा.
बाय बाय. काय चला गाईज बोलायचं असतं.
बाय, चला चला, बाय बाय. काय
हा चला, तू आलेस. आणि यांची आई या सासू सुना एकत्र बसलेत.
भाई किधर को जाने का है अपने को?
पीछे पीछे
ई आर्या, आम्ही उभेच राहतो.
ओए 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 भाऊ,
तू मामी जवळ जा, मामीला माझ्या जवळ घेतो.
आणि ही बघा चिल्लर पार्टी मागे.
हमको लगा है लाल होशील
लाना लाना दोघी ना बघली का तुझी बंदूक
गाईज आता आम्ही बस मध्ये बसलोय आणि हे तीन भाचे आणि हा माझा भाऊ, तुम्हाला माहिती आहे, हा पण भाऊ, आम्ही मागे
नाही पडणार. असं टाका आडवा. थांबा, सावकाश सावकाश.
भाऊ भाऊ भाड खाऊ.
बसलोय बघला. आणि एक आर्या आहे, ती आमची भाची, तुम्हाला माहिती नसेल, ती कधी ब्लॉग मध्ये बघितली नसेल तुम्ही तिला. ही बघा.
ओय मम्मी
दो नाही, एक नाही, तीन भाचीशी ते
तू नीट राहा, तिला धरून ठेवा.
का पडणार ती इथे टाक.
पडतली.
काय ग, तिने मला काम केला नाही.
ओय
कुणी झोपाले का? कुणी झोपाले का? महाबळेश्वर का?
ए आर्यन, तो फोन
महाबळेश्वर. जय मल्हार.
तो फोन उपट.
एलकोट
मी पर्स घे तुझी.
सांग भले. ए कुकी चला.
चला घरात पाठी आला.
आणि याने सगळ्यांना बाय करतात.
Look at this crispy guys.
ए गेल्या वर्षीच्या ब्लॉग मध्ये काकू बाय करतानी आहे. छोटे गाई चॉकलेट वितरण चालू आहे. वितरण नाही वाटप, तेच ते वितरण वाटप.
यो लावा लागणार.
अरे हे काय
उसा उसा बाकी
उसा गाई जिथे लग्न आहे वरात पण निघली. चला गाई नाचायला जायचं का? ही कोणाच दिसणार नाही.
टच झाला
एक टाइम भागवायला नको नाचायला, चला जाऊ.
ए आम्ही आलो होतो या हॉटेलला
हा गाई जी हसते बघ किती. गाई आता आम्ही बसमध्ये बसल्यावर आम्ही एक व्हिडिओ केले. अरे आम्ही गाई गजब बेइज्जती है ये.
काय बोलणार आता?
परत चालू कर, परत चालू कर. अर्धा जात ना इथं ते उजेडात. हा तर गाई आता हे आमची प्लॅनिंग आधीच चालू होती, पण सगळ्यांना माहिती होतं आम्ही कोल्हापूरला चाललो, पण आम्हाला ही रील बनवायची होती म्हणून आम्ही केली. बघा गाई झोपली वाटतं पुढची माणसा, पुढची माणसं झोपली का? हा प्रतीक्षा आहे का?
या आता टीव्ही
आहे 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 आहे. बघ ना नवऱ्याच्या तिथे बसून राहिले लगेच.
नवऱ्याला सोडून काय बायकोला तिकडे पाठवले.
ए बायकोचा आधी ठरलेला होता त्याचे. बघा गाई, गाई आता ब्लॉग घ्यायसाठी आलो.
बायको.
सोडून गेली सांग ना, सोडून गेली सांग.
बघा.
अरे प्रवीण सांगतो मी.
तर गाई जाता आलाय भोगदा आणि कोणावर तरी गेम करूया आपण. आणि गाई जो येऊ तर जाता नुसतं आमच्याकडे मागच येतं. घ्या तुमचा तुम्हाला, नको आम्हाला. Guys coming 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 भोगदा coming.
ए भोगदा आला, भोगदा.
टिकला टिकला टिकला.
आला गाईज, भोगदा आला.
Happy birthday,
Day to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday, happy birthday to you. हा सगळ्यांचा.
कोणचा हॅपी बर्थडे टू मी का मग? ए happy birthday
happy birthday कोणतरी.
हा
कोण ना? हॅपी बर्थडे कोण?
ए या दोघी कोण आहेत? हरवलेत वाटतं. इकडे बघा या दोघी कोण
कोण?
हा आम्हीच त्या गाईच्या बघा मस्त फॅन भेटले कशी बसल्या. गेली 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 गेली.
गेली का?
अरे दिसत गाई सिद्धिविनायकचे पेढे घ्या, आम्ही खातो तुम्हीही खा.
पेढे पेढे घे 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 पेढे, भारी भारी पेढे.
हावरडा खाते म्हणून.
अरे पेढे भारी भारी पेढे
ए हिला दे, हिला दे. ओय बारीक पोरीला दे, बहिणीस रागवल नाही तर.
पेढे पेढे ठेवला.
हा हा घे ग, मला पण थोडस दे.
थांब. ए पेढे पेढे
पक्का नको दे, मी गोड खात ना, आवरा नको.
पेढे मस्त मस्त बावलाने परत घेतला म्हणून पन्नास.
बघून दे थांब.
काय
काय ना ना
ठेव बाय.
गाई ज्या दादाला पोऱ्या झाला हा त्याचा पोऱ्या, याचं नाव ठेवलं आर्यन. ए ए असं चालू नाही करायचे बालांनो, शांतता घ्या. अरे ए तुमचे घ्या रे तिकडे. हा वॉटर पाहिजे, वॉटर. गाई तिकडे पोरा झोपली. चला चला, लाईट नाही लावायची. माकड
आधी व्हिडिओ आला.
गाई झोपली बघा पोरगी. ओवी उठ, पोचलो आपण.
झोपू दे ग तेव्हा उद्या मस्त की फ्रेश होईल ती.
ओवी हो हे बघा कसे जोडीने बसले.
हे बघ
ताई लाजली होती
वाटतच नाही बसवत आहेत म्हणून.
मध्ये एवढी शांत बसले. ही बघा गाई कशी पेढा खाते. माया झोप झोप.
नाही झोपाली. सहा वाजेवर जागा आहे मी इथं.
हा सहा वाजेपर्यंत नाईट ड्युटी.
सहा वाजेपर्यंत झोपणार झोपणारच नाही.
हा नाईट ड्युटी. ही बघा गाई, गाई ज्या मामीनी पेढे आणले सिद्धिविनायकचे, मामा गेलेला मामीला नाही नेली. हे बघा गाई जिकडे झोपाची तयारी चालू आहे इकडं. बघा हे गाई आणलेले मी मला आणि हिने घेतले. ते झोपा ना, काय तुम्हाला समजतं का? रात्र बित्र झाले.
ते पाहिजे का?
ए
क्या बोलता रे तू? काय रे काय काय?
इथं वरती ठेव फुगले.
अरे मग प्या ना.
गाईज आता इथे आम्ही थांबलोय पेट्रोल डिझेल काहीतरी भरायला आणि सगळी म्हण टाकून गेली, कुठे गेली माहित नाही.
काय करता आले रे, आले आम्ही तो लॉक करतो.
<laughs> अरे मग दाखवलं मग पेट्रोल भरायला थांबलो आता आम्ही आणि इथे गाईज आम्हाला फोटोशूट करायचे.
काय तू इथं लॉक करतो? वॉशरूम दा
<laughs> दीदी बघा कशी थांबले. बस का कसला फोटो? माझ्या नाही फोटो, दीदीच्यान. मग बाहेर स्टोरी मेन्शन कोणाला आली नाही ताई बघा एकदा.
मनान आली
सगळ्यात पहिले आबीला गेले, ज्याला नाही ताई बघा.
मनान
गाई ज्या पानशाला बघा, थांब ग दाखवू. गाईच्या पानशाला बघा करमत नाही. मागाशी एक तास रडले तो मुंबईसाठी. पानशा हाय बोल हाय. ए सोनू, ए रागावले तो. ए गोंधू गाई त्याला आता रडवणार आहे. ठेवला तिकडं. गाई जिनी पानशाला रडवला बघा तो रडायला लागला आता. ए, ये ये भूमी ये ये लवकर भूमी ये. ए बाबू ये. साक्षीला नाही ना वा आपण भूम आपणच जाऊ. बाबा ये मामी का लागत त्याला रडवायला व्हिडिओ कॉल केलास?
तुम्ही व्हिडिओ कॉल.
गाई आई बघा कशी मन लावून बघत आणि पोरा नुसती मस्ती करतात, सतवतात, नुसती टपल्या बिपल्या देतात. बिचारी दोन आराम दिसत नाही. बिचारी दोन पोरा गप्प करायला बसले दोघं आगाव. गाईस कालीचा व्हिडिओ टॉर्च लाव का गोरी दिसू आम्ही, टॉर्च लाव गोरी दिसू. ए काय पण बोलू नकोस. गाई मागची पोरं काली दिसत आणि मी बघा गोरी दिसते. ए बघ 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 घे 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 गोरी. आगाऊपणा करता ना, आगाऊपणा करू. गाई व्हिडिओ गोरी यायचा कारण टच. हे बघा इथून टच. तुम्हाला नाचता येतं का? नाचा ना. यो माणूस येऊन ना आल्यासारखा आहे, गप्प बसले. <laughs>
कॅमेरा नको ना येडू मला असता नाही.
दसऱ्याला कारल्याला गाण्याची वाट लावतात.
यो घेऊन जा, यो घेऊन जा. ए, ए, ए.
दोनशे
गाई दोनशे मागतो बघा, छत्री घेऊन बंदूक घेतली अशी काय दोनशे काय.
जा जा.
तर गाई जिथे आता आम्ही म्हणजे आता नाही गेल्या वर्षी थांबलेलो ना, तिथे आता पण थांबलोय आम्ही.
साकल्या लावल्या साईडची एंट्री आहे बेटा. तर काय तुम्हाला माहितच असेल,
हे बघा तिथे फोटो काढलेले होते गेल्या वर्षी.
मला रेडबुलचं एकशे चाळीस बोलतो.
हा मग आता ना रात्री भाव जास्तच बस रात्र.
तर काही तुम्हाला मी माहितच असेल, किंग मेकर ग्रुप अध्यक्ष हवेलीवरून प्रीत देशेकर आलो इथे फिरायला. यांच्यासाठी थोडाफार सगळं टोल माफ आहेत माझे मुलं.
हम्म गाईज मला थांब रे थांब रे, मामीनी कमेंट दिले का कोण दिसत?
होय कुत्र कुत्रा विसरता तू.
हा हिरोईन नाही फॉरेनर बोललेलं ना.
Foreigner foreigner sorry
हा हम्म गाई
मला इकडे
foreigner
अजून त्या काल्या पोरीला कोणतरी फॉरेनर बोलला तुमचा भाऊ काम दे
जा
कोण काले कोण?
मिस्ती बाहेर तुला थंडी लागते गाईज, बाहेर थंडी वाजते.
कॅमेरा सांगू तो
आणि गाईज या पोरीला ना माणसा नाही दिसत पण कुत्र्यांची पिल्ली पिल्ली सगळा दिसतो. चाय पियो गाइस, चाय कप देखो कितना अच्छा है, मेरे को कप पसंद
चहा पण प्यायचा आणि हे पण खायचा.
ये थांब बोलते पण
आया. या बोलता ग्लास आवडला मला. चला हा गाईज जिथे आता पार्टी झाली.
आपण खाता
काय ग पोरी फिरायला आलेस ना तू? ही बघ आर्या परत गेली तिकडं.
ए ये बाई
हे बघ हे बघ
जाताना मधीन जाईल. तुझी ऑडी आली. हा अड्या बिड्या घेतो.
गाईज खायला या. थांब चप्पल निघली.
चपला बिपला निघल्या.
थांब ना मग. गाईज ही सगळी माकडा बघा कशी बसल्यान. माकडा मस्त बसल्यान ना सगळी. यांचं काय चाललं डिस्कशन, काफीचा डिस्कशन झाले काफीचा.
तिथे कॉफी कडू आहे.
कॉफी कडू साखर टाकायला विसरलं वाटतं, तर साखर घेऊन ये, साखर घेऊन ये जा त्यांच्याकडून. तर गाईज आता वाजले सकाळचे साडेतीन आणि सगळी झोपले तरी सकाळी बोलतील का आम्ही झोपलो नव्हतो. बघा गाईज आता काळोखे म्हणून दिसणार नाही. याला एवढी थंडी लागतं. इथं पण चादर घेऊन आले.
ए सोबाला बघ आमची.
रामदे रातभर झोपलेस ना. हे बघा इकडं चहा बिस्किट. तुला नाही घेतली नाही घेतली. गाईज इथं फोन चार्जिंगला लावले आणि बघ कशी बसले. अक्षय बोल, आंघोळ नाही ना काही नाही.
आंघोळ नसली तरी मी सर्व.
हा, मम्मीच्या झाली वटक्यान. सकाळ झाली गाईज.
हा, संध्याकाळ सकाळ नाही.
ही पोरा काय रात्रभर नीट झोपली नाहीत.
आम्ही झोपलोच ना.
अ झोपलत नाही बोल का, माझ्याकडे एक व्हिडिओ आहे.
टाक ना मग. ए यान मीना दिसल, यान मीना दिसल सेपलाव.
हा गाईज, आता मी चहा वगैरे पिऊन आलो. काय माहिती नाही, सगळी दिसत नाही.
ए
असून दे चल.
काले हो आम्ही म्हणून.
हा, म्हणून कालोखान दिसत नाही.
चेन कर. या काय खायलाय का? ए चैन खोल.
तर गाईज, आता झाले सकाळ, त्याच्यामुळे आता आपण नवीन ब्लॉग चालू करूया, कारण पॅकिंगचा ब्लॉग झालेला आहे मोठा, त्याच्यामुळे एकवीस बावीस मिनिटाचा झाले, म्हणून आपण आता दुसरा <laughs> चालू करू.
अरे लाव खिडकी. तुझा ब्लॉग काय तुझे इकडे.
बाय गाईज, भेटूया नेक्स्ट पार्टला.
ए पंडित.